की, संत श्री सेवालाल महाराज की। भिया, मन पूर्ण गोरमाटी आयेनी, करन मराठी बोलेवाळो छू। या विश्वाला प्रथम शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी, कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे संत श्रेष्ठ नामदेवराव महाराज, विंचू देव्हाऱ्यावरती आला, देवपूजा न आवडे त्याला, तेथे पैजराचे काम, अधमासी तो अधम, असे म्हणत क्रांतीचे बीज या मातीमध्ये रुजवणारे जगद्गुरु संत तुकोबाराय. या मातीमधला प्रत्येक मावळा गरजून उभा राहिला तर स्वराज्य उभं राहील आणि बहुजन समाजासाठी स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे दुसरे धनी छत्रपती संभाजी महाराज, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि खऱ्या अर्थाने आज ज्यांची इथे जयंती साजरी होत आहे ते म्हणजे संत सेवालाल महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, माता जिजाऊ, माता सावित्री, माता अहिल्या, माता रमाई या सर्व महामातांना, सर्व महापुरुषांना प्रथम त्रिवार अभिवादन. बंधूंनो, आज आपण या सर्वांनी शांततेने ऐकून घ्यावे. आपण या दिवा शहरामध्ये संत सेवालाल महाराज यांचा जयंती उत्सव इथे मोठ्या आनंदात साजरा करत आहोत. हा जयंती उत्सव साजरा होत असताना आपण दिवा शहरामध्ये बघतोय, गेली बरेच वर्ष हे आपलं जे मंडळ आहे, संत सेवालाल महाराज मंडळ दिवा कमिटी, हे बरेच वर्ष इथे दिवा शहरामध्ये संत सेवालाल महाराजांची जयंती आपण इथे करत असतो. मग संत सेवालाल महाराजांची जयंती करत असताना बंधूंनो, आपण इथं बघतोय की आपण या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, गावामध्ये आपल्याला बंजारा समाज मोठ्या संख्येने आढळलेला आपल्याला दिसतोय. मोठ्या संख्येने बंजारा समाज प्रत्येक गाव तांड्यामध्ये असतोय आणि त्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये बंजारा समाजाची एक ओळख वेगळीच असते. कारण बंजारा समाजाची बोलीभाषा आणि बंजारा समाजाचा पेहराव हे गावातील आकर्षण बिंदू असतं. आणि मग याच बंजारा समाजामध्ये संत सेवालाल महाराजांचा जन्म झाला. संत सेवालाल महाराज यांचा जन्म 14 फेब्रुवारी 1739 रोजी दौडी गुलाल तांडा, तालुका गुत्ती, जिल्हा अनंतपूर, आंध्र प्रदेश या ठिकाणी झाला. बंधूंनो, लक्ष द्या, ऐका.
शांतीमध्ये ऐका. संत सेवालाल महाराजांबद्दल काहीतरी माहिती सांगत आहोत आणि आपल्या महाराजाबद्दल माहिती सांगत आहोत. आपण जयंती करतोय ना महाराजांची, म्हणून महाराजांबद्दल आपल्याला ऐकणं फार गरजेचं आहे. महाराजांचा इतिहास सुद्धा ऐकणं गरजेचं आहे. तर संत सेवालाल महाराज यांचा जन्म आंध्र प्रदेश या ठिकाणी झाला. संत सेवालाल महाराजांनी आपल्या कार्याची सुरुवात केली. संत सेवालाल महाराजांच्या वडिलांचे नाव भीमा नाईक, तर आईचे नाव धर्मणी. भीमा नाईकाला चार मुलं होते, म्हणजे संत सेवालाल महाराजांना तीन भाऊ होते. सर्वात मोठे संत सेवालाल म्हणजे सेवा भाया, दुसरे बद्दू, तिसरे हप्पा, तर चौथे भाडू. म्हणजे सेवालाल महाराजांना दुसरे तीन बंधू होते. भीम नायकाला चार मुलं होते, सर्वात मोठे संत सेवालाल. आणि संत सेवालाल महाराज हे महासंतांच्या विचारांना प्रेरित होत होते. त्यांना महासंतांचे विचार ऐकण्यासाठी आवडत होते. आणि त्या काळी बंजारा समाजाचा प्रमुख व्यवसाय होता. आपला जो बंजारा समाज आहे, या बंजारा समाजाचा प्रमुख त्या व्यवसाय होता त्या काळी बैलाच्या पाठीवरून धान्य वाहण्याचा. हा बंजारा समाजाचा इतिहास होता, हा आपला इतिहास होता. आणि मग त्या काळी संत सेवालाल महाराजांनी येथील दारेबंदी करून आमच्या महिलांना अधिकार दिले. बंजारा समाजाला भजनाची आवड होती आणि हे बघून संत सेवालाल महाराजांनी लढीची स्थापना केली. लढीच्या माध्यमातून भजन करून बंजारा बोली भाषेमध्ये भजनाची स्थापना केली आणि आमच्या बंजारा समाजाला भजनाच्या माध्यमातून समाज परिवर्तन केलं. आमच्या बंजारा समाजाला परिवर्तन घडवून आणलं कोणी? कधी? संत सेवालाल महाराजांनी. संत सेवालाल महाराज हे त्यागी होते, दूरदृष्टी होते आणि विज्ञान प्रमाणवादी होते. आणि हे संत सेवालाल महाराज आंध्र प्रदेशामधून महाराष्ट्रात आले, महाराष्ट्रामधून संपूर्ण भारतभर फिरले, संपूर्ण भारतभर दौरा केला आणि दिल्ली या ठिकाणी त्यांची एक परिषद भरली. त्या परिषदेमध्ये फक्त बंजारा समाजाचे लोक नाही तर इतर समाजाचे लोक सुद्धा त्या परिषदेमध्ये आले. आणि संत सेवालाल महाराजांनी त्या काळी एक उपदेश दिला. काय उपदेश दिला? संत सेवालाल महाराज आम्हाला म्हणतायत, शिकायचं, शिकवायचं, शिकून राज्य घडवायचं. संत सेवालाल महाराज आम्हाला त्या काळी उपदेश देतायत, संदेश देतायत, शिकायचं, शिकवायचं, शिकून राज्य घडायचं. आणि संत सेवालाल महाराजांचे विचार आम्ही अंगीकारले, संत सेवालाल महाराजांचे विचार आम्ही घेतले. आणि संत सेवालाल महाराज बघता बघता संत सेवालाल महाराज ज्या मातीमध्ये संत सेवालाल महाराजांवरती महासंतांचे म्हणजे संत तुकाराम असो, ज्ञानेश्वर असो, इथं नामदेव महाराज असो, या महासंतांचे त्यांच्यावरती प्रभाव होत होते. मग संत सेवालाल महाराज, ज्या काळी संत सेवालाल महाराजांचा जन्म झाला त्या काळामध्ये नव्यानंच विज्ञानाचा शोध लागला होता. बंधूंनो, लक्ष द्या, ज्या काळी संत सेवालाल महाराजांचा जन्म झाला होता इसवी सन 18व्या शतकामध्ये, त्या काळी नव्यानंच विज्ञानाचा शोध लागला होता.
लोक विज्ञानाकडे आकर्षित होत होते, विज्ञानाला आपलंसं मानत होते आणि त्या काळी संत सेवालाल महाराजांचा जन्म झाला आणि त्या काळी दैवी अवतार आणि चमत्कार याला कुठेतरी दूर सारून लोक विज्ञानाकडे जात होते, विज्ञानवादी दृष्टिकोन स्वीकारत होते. आणि अशाच काळामध्ये या पृथ्वीतलावरती तथागत गौतम बुद्ध होऊन गेले, सम्राट अशोक होऊन गेले, छत्रपती शिवाजी राजे होऊन गेले, छत्रपती संभाजी राजे होऊन गेले. या राजांनी आपल्या बुद्धीच्या जोरावरती, आपल्या मनगटाच्या जोरावरती स्वराज्य निर्माण केलं होतं, राज्य स्थापन केलं होतं. या राज्याचा इतिहास आमच्या मातीचा आहे. संत सेवालाल महाराजांनी तोच इतिहास पुढे नेला. संत सेवालाल महाराजांनी सेवाभाव शिकवण आहे. संत सेवालाल महाराज समानतेची शिकवणूक देतात, समानतेचा संदेश देतात, मानवतेचा संदेश देतात आणि ते शिकवणूक संत सेवालाल महाराज पुढे नेत आहेत. संत सेवालाल महाराज आम्हाला उपदेश देत आहेत. संत सेवालाल महाराज म्हणतात, बंधू लक्षात घ्या, आयवा काळे कटे रुपया पाणी आपे, आयवा काळे कटे रुपया पाणी आपे म्हणजे तुम्हाला दिवा शहरामध्ये जो सेवालाल महाराजांनी संदेश दिला होता ना, आयवाळे काळे कटे रुपया पाणी आपे म्हणजे रुपयाला पाणी विकत घ्यावं लागेल, म्हणजेच पैशाने पाणी विकत घ्यावं लागेल. कुठं होईल ना होईल, परंतु आपल्या दिव्या शहरामध्ये पैशाने आपल्याला पाणी विकत घ्यावं लागते. हे कधी सांगितलं होतं? सेवालाल महाराजांनी आपल्याला 18व्या शतकामध्ये सांगितलं होतं की आयेवाळे काळे रुपया पाणी कटे आपे, आपल्याला पैसे देऊन पाणी विकत घ्यावं लागेल. अरे, आपल्या दिव्या शहरामध्ये ती परिस्थिती आहे ना सध्या, आपल्याला पैसे घेऊन पाणी विकत घ्यावं लागतं ना, पैसे देऊन. कधी सांगितलं? 18व्या शतकामध्ये सेवालाल महाराज आम्हाला सांगतायत की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पैसे देऊन पाणी विकत घ्यावं लागेल. बंधूंनो, याच्या पुढे जाऊन सेवालाल महाराज सांगतायत, शिकायचं, शिकवायचं, शिकवणं, राज्य घडवायचं. त्याच्या पुढे संत सेवालाल महाराज सांगतायत, केनी पूजो मत, केनी धजो मत. सेवालाल महाराज आम्हाला संदेश देत आहेत, आमच्या बंजारा समाजाला संदेश देत आहेत, केनी भजो मत, केनी पूजो मत, बालवयान शिकवायचं शाळा. म्हणजे कुणाला पूजू नका, कुणाला भजू नका, लहान मुलांना शाळा शिकवा. त्या काळी आम्हाला संत सेवालाल महाराज संदेश देत आहेत. परंतु आम्ही आज आमच्या बंजारा समाजामध्ये कितीतरी मुलं शिकलेले आहेत. आज आमच्या बंजारा समाजामध्ये कितीतरी IAS class 1, class 2 अधिकारी आमच्या बंजारा समाजामध्ये निर्माण झालेले आहेत. इथे तरुण साहेबांचं, अमोलजी कोळेकर साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. कमिटीच्या वतीने त्यांचं इथं स्वागत करावं. बंधूंनो, आपल्याला इथे सेवालाल महाराज सांगतायत, काय सांगतायत लक्ष द्या. आणि सेवालाल महाराज आम्हाला सांगतायत की शिकायचं, केनी पूजो मत, केनी भजो मत, आणि बालवयाने शिकवायचं शाळा. म्हणजे कुणाला पूजू नका, कोणाला भजू नका, आपल्या मुलांना शाळेत घाला. आम्ही आमच्या मुलांना शाळेत घातलं. बंजारा समाजातील बरेचसे मुलं शिकलेले आहेत.
बंजारा समाज सुशिक्षित आहे, कारण त्या काळी आम्हाला महामंत्र दिला होता. कोणी? संत सेवालाल महाराजांनी. आपल्या मुलांना शाळेत घाला, कोणाला पूजू नका, कोणाला भजू नका. परंतु आज जर आपल्या बंजारा समाजामध्ये बघितलं, कितीतरी मुलं शिकलेले आहेत, कारण याच मातीमध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी शिक्षण उभं केलं आणि याच मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या शिक्षणाला संविधानिक रूप दिलं आणि त्यामुळं आज आमच्या बंजारा समाजामधील कितीतरी तरुण शिकलेले आहेत, कितीतरी तरुण शिकलेले आहेत. परंतु आज सुद्धा आमच्या बंजारा समाजाची शोकांतिका आहे, कारण त्या काळी आम्हाला सेवालाल महाराजांनी सांगितलं, केनी भजो मत, केनी पूजो मत. परंतु आज आमच्या तांड्यावरती जाऊन बघा, बऱ्याचशा तांड्यावरती जाऊन बघितलं तर आपल्याला दिसेल की त्या काळी आम्हाला अंधश्रद्धेतून सेवालाल महाराजांनी बाहेर काढलं, परंतु आज कितीतरी तांड्यावरती बकऱ्या आणि कोंबड्याच्या बळी दिल्या जातात. ही कुठेतरी थांबलं पाहिजे बंधूंनो. मी जास्त वेळ घेत नाही, आपला पुढील कार्यक्रम आहे. माझे मित्र राहुल पवार आणि विक्की पवार यांनी मला काही दिवसापूर्वी सांगितलं की दादा, तुम्हाला सेवालाल महाराजांच्या जयंतीवरती बोलायचं आहे. मी प्रत्येक महापुरुष संतांच्या विचारावरती बोलत असतो, फक्त 2 मिनिटं घेतो. विक्की पवार आणि राहुल पवारांनी मला सांगितलं की दादा, तुम्हाला सेवालाल महाराजांच्या जीवनावरती दोन शब्द बोलायचे आहेत. मी म्हटलं ठीक आहे, बोलेन. आणि मग ज्यावेळेस मला कळालं की सेवालाल महाराजांची जयंती 15 तारखेला आहे, त्यावेळेस मला सेवालाल महाराजांबद्दल एवढा अभ्यास नव्हता. मग मी इतर बऱ्याच ठिकाणी पाच बुक स्टॉलवाल्यांना फोन केला, कारण मला सेवालाल महाराजांचा अभ्यास नव्हता. माझ्याकडे सेवालाल महाराजांचं एकही पुस्तक अवेलेबल नव्हतं. बंधूंनो, लक्षात घ्या, मी काय म्हणतो ते महत्वाचा मुद्दा आहे. मी आठ बुक स्टॉलवाल्यांना फोन केला की अरे दादा, मला सेवालाल महाराजांचं पुस्तक पाहिजे. तर त्यामधले आठीला आठी बुक स्टॉलवाले म्हणतायत की आमच्याकडे सेवालाल महाराजांचं बुक्स नाही. मी म्हटलं, अरे, सेवालाल महाराजाचं काहीतरी तुमच्याकडे लिखाण असेल, सेवालाल महाराजांचा इतिहास तुमच्याकडे काहीतरी पुस्तकामध्ये लिहिलेला असेल, मला ते पुस्तक पाहिजे. त्यावेळेस ते बुक स्टॉलवाले म्हणतात, दादा, सर, तुम्ही कोण बोलताय? अहो, आम्ही इतके वर्ष झाले आम्ही पुस्तक विकतो, वर्षानुवर्ष आम्ही पुस्तक विकतोय, परंतु आम्हाला आतापर्यंत सेवालाल महाराजांवरती कुणी पुस्तक मागितलं नाही. तुम्ही कोण आहे? मी म्हटलं, मी एक अभ्यासक आहे, मला सेवालाल महाराजांचं बुक पाहिजे. टाळ्या वाजवू नका, ऐका. शोकांतिका ही आहे, त्या आठही बुक स्टॉल वाल्यांकडे सेवालाल महाराजांचं पुस्तक अवेलेबल नाही, कुणाकडे अवेलेबल नाही. मी ऑनलाईन सुद्धा मागवून पाहत होतो, पण ऑनलाईन सुद्धा सेवालाल महाराजांचा बुक सापडत नाही. मग आपल्या बंजारा समाजामध्ये किती लोक शिकलेले आहेत? काय फायदा एवढं शिकून? अरे, सेवालाल महाराजांनी एवढा इतिहास घडवला, तो संग्रहित करायचा नाहीये का? तो लिहून ठेवायचा नाहीये का? का आपल्याला सेवालाल महाराज फक्त मूर्त्यामध्ये ठेवायचे? अरे, मूर्त्यामध्ये सेवालाल महाराज किती दिवस जिवंत राहणार? जर आपल्याला सेवालाल महाराज वर्षानुवर्ष जिवंत ठेवायचे असतील ना, तर ते पुस्तकामध्ये जिवंत राहतील. म्हणून मला या बंजारा समाजातील शिकलेल्या तरुणांना विनंती आहे, की सेवालाल महाराजचा हा जो इतिहास आहे तो लिखित ठेवला पाहिजे, तो संग्रहित ठेवला पाहिजे. सेवालाल महाराजांचे विचार पुस्तकामध्ये आपल्याला जिवंत ठेवले पाहिजे. त्याकरिता बंधूंनो, आपल्या येथील शिकलेल्या बंजारा समाजातील तरुणांनी हे काम केलं पाहिजे. सेवालाल महाराजांचा इतिहास येणाऱ्या पिढीला कळला पाहिजे. आनंदाची गोष्ट आहे, आज आपल्या इथे संत सेवालाल महाराज या जे गोर बंजारा समिती आहे, या समितीने दरवर्षी आपण इथे संत सेवालाल महाराजांची जयंती उत्सव करतो. बंधूंनो, लक्षात घ्या, कुठलाही जयंती उत्सव करणं म्हणजे साधी गोष्ट, सोपी गोष्ट नव्हे. कारण जयंती उत्सव करायचा म्हणजे मग तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव असो, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव असो, तिथे संत सेवालाल महाराजांचा जयंती उत्सव असो, आणि जयंती करायची म्हणजे त्या जयंतीची पूर्वतयारी करावं लागतं. 2 महिने अगोदर या जयंतीची रूपरेषा आखली जाते. 2 महिने हे आयोजक संयोजक मंडळी आहे ना, हे 2 महिने आपली चप्पल झिजवतात, आपले काम धंदे सोडून हे सर्व नियोजन करतायत की जयंती कशी यशस्वी होईल, जयंती कशा प्रकारे चांगली होईल, याकरिता हे आयोजक संयोजक मंडळी झटत असते, झडत असते आणि मग त्यांचं जे काय फलित आहे ना, ते आज त्यांना पाहायला मिळते. आज आपल्या दिवा शहरामध्ये फार मोठी जयंती निघाली आणि त्याचं आज संध्याकाळी या ठिकाणी इथं सांगता होत असताना दिवा शहरातील सर्व प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित झाले. मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि या मंडळाला, या कमिटीला मी परत शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये आपली महाराजांची जयंती, संत सेवालाल महाराजांची जयंती याच्याही पेक्षा मोठी, याच्याही पेक्षा सुंदर झाली पाहिजे, हे इथे मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता एक सांगतो, ना तुझा ना माझा, ना तुझा ना माझा.